नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळ पेपरमध्ये P D C bank यांनी एक ॲडव्हर्टाइजमेंट दिली आहे. ती ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे, किती पदासाठी आहेत आणि फॉर्म भरण्याची डेट काय आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांनी लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर ही लेखनिक हुद्द्याची जवळजवळ चारशे चौतीस जागांसाठी रिक्त पदांसाठी ही निवड सूची तयार करण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे, त्याची डेट काय तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो. तर मित्रांनो, इलेक्शन असल्यामुळे ही ॲडव्हर्टाइजमेंट जवळजवळ नोव्हेंबरमध्येच प्रसिद्ध केलेली आहे, पण याचे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची डेट जवळजवळ एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आहे. तर ऑनलाईन परीक्षा दिनांक किंवा प्रवेशपत्र डाउनलोड किंवा कागदपत्रे पडताळणी आणि मुलाखत हे सर्व बँकेच्या संकेतस्थळावर त्यांच्या वेबसाईटवर अलहिदा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अलहिदा म्हणजे नोटिफिकेशन काढतील ते की प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी लिंक असेल किंवा पुढची परीक्षा दिनांक असेल किंवा परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट किंवा मुलाखतीसाठी जी दिनांक असेल ते नोटिफिकेशनद्वारे पी डी सीच्या बँकेच्या वेबसाईटवर ही प्रसिद्ध करणार आहे. मित्रांनो, खाली काही सूचना दिलेल्या आहेत त्या पाहूयात आपण. पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता जवळजवळ सत्तर टक्के पदे राखीव आहे आणि उर्वरित तीस टक्के पदे जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता खुली आहेत. म्हणजे आपण आपला एक टेलिग्राम चॅनेल आहे P D C bank दोन हजार पंचवीस, या चॅनेलवर आपण चार ते पाच दिवसाआधी एक जी आर टाकला होता. त्याच्यामध्ये त्या जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद केलं होतं की ज्या जिल्ह्यातील ती बँक असेल ज्या डिस्ट्रिक्टमधली ती बँक असेल त्या बँकेतील त्या बँकेसाठी जिल्ह्यातील रहिवासी जे असतील त्यांच्यासाठी जवळजवळ सत्तर टक्के जागा राखीव ठेवणार आहे आणि जिल्ह्याबाहेरील जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी तीस टक्के जागा या राखीव असणार आहेत. हे चार दिवस आधीच गव्हर्नमेंटनी जी आर काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. पुढे काय, पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर पदे भरती करण्यात येतील. पुढे काय, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र अपलोड करणे बंधनकारक आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आता हे आपलं डोमासाईल आहे ते सर्टिफिकेट काढावंच लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बँकेमध्ये कोणतीही पदे आपल्या कास्ट वाईज आरक्षण नसतं. परत तुम्हाला एन सी एल वगैरे असं डॉक्युमेंट अपलोड करावं लागत नाही. पण अधिवास प्रमाणपत्र असू द्या, एम एस I T असू द्या, किंवा तुम्ही टायपिंग केलं असेल तर त्याच्यासाठी काही गुण असतात, किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल, किंवा तुम्ही इंजिनियर असाल, किंवा बी कॉम एम कॉम किंवा त्यांचे जे कोर्स आहे ते जर केले असेल तर तुम्हाला त्याचा बेनिफिट भेटत असतो. तुम्हाला त्याचे मार्क्स मुलाखतीसाठी ॲड होत असतात. ते त्यांची एक सविस्तर नोटिफिकेशन जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सर्व समजून जाईल की त्यांचा सिलेबस काय आहे, त्यांची एज लिमिट काय आहे, किंवा कोणकोणत्या त्यांना सर्टिफिकेशनची गरज आहे, किंवा कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करणे, ते जाहिरातीमध्ये एक सविस्तरपणे ते जाहीर करतीलच. आज दुपारपर्यंत पी डी सीच्या बँकेच्या वेबसाईटवर त्यांचं पूर्ण जी जाहिरात आहे सविस्तर ती प्रसिद्ध होईलच. पण त्याआधी तुम्ही अधिवास प्रमाणपत्र कोणाकडे नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या. पुढे काय, उमेदवारांनी अपलोड केलेले अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येईल. म्हणजे तुम्ही जे अपलोड करणारे डॉक्युमेंट अधिवास प्रमाणपत्र ते जेव्हा तुम्ही मुलाखतीत जासाल तेव्हा त्याची चेकिंग होणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तुम्हाला जोपर्यंत आपण फी पेड करत नाही तोपर्यंत तुम्हाला ते ॲप्लिकेशन पूर्ण होणार नाहीये.
पुढे उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेची शुल्क रक्कम ऑनलाईन पद्धतीनेच भरणा करण्यात येईल. हे आता ऑनलाईनच शुल्क भरणार आहे, कारण की मागची जर एक्झाम बघितली पी डी सी एक्झाम दोन हजार एकवीस, त्याच्यामध्ये आपल्याला तिथे चलन जनरेट होत होतं आणि ते चलन काढून आपल्या जिल्ह्यातील जी पी डी सी बँक आहे त्यांच्या शाखेमध्ये जाऊन फी भरणा करणं करायचा असतो. अशी पहिली जुनी सिस्टीम होती. आता हे बदललेलं आहे. आता ही परीक्षा सुद्धा म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क ही घेणार आहे. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज माहिती अभावी अपात्र होईल. म्हणजे तुम्हाला हे जे तुमचं मेल I D असेल, मोबाईल क्रमांक असेल, आधार क्रमांक असेल, हे अचूकच भरणे गरजेचं आहे. जर तसं भरलं नाही तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. पुढे उमेदवारांनी अर्ज भरताना पुढे काय सांगितले, उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी आवश्यक पात्रता धारक असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. काय त्यांनी सांगितलेले की तुमच्याकडे ते क्वालिफिकेशन असेल, तुमचं एज लिमिट असेल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता, नाहीतर तुमचा हा फॉर्म रिजेक्ट पण होऊ शकतो. तर सविस्तर नोटिफिकेशन जेव्हा वेबसाईटवर येईल तेव्हा आपण आपल्या पी डी सी बँक दोन हजार पंचवीस या चॅनलवर टाकूयात, परत व्हिडिओ पण बनवूयात, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्या भरतीविषयी माहिती होईल. भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर माहितीचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. पुढे काय सांगितले, बँकेने सादर सदर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या, पात्रता निकष काय, निवड प्रक्रिया कार्यपद्धती काय इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेचा असून सदर बदल उमेदवारांवर बंधनकारक आहे. कारण की जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील, जागा वाढणार असतील किंवा कमी होऊ शकतात, अशा प्रकारचं काही जरी नोटिफिकेशन जरी असेल किंवा पात्रता जे असेल, या सगळ्या गोष्टी किंवा निवड प्रक्रियेमध्ये काही चेंजेस करायचे असतील ते सर्व करण्यासाठी अधिकार कोणाकडे बँकेने राखून ठेवलेला आहे आणि प्रत्येक उमेदवारांना तो अधिकार म्हणजे ते जे डिसिजन घेतील ते त्यांनी उमेदवारांनी मान्यच करावं लागणार आहे. असे सर्व डिटेलमध्ये जाहिरात हे दिलेली आहे. तरी पण आपल्याला बाकीच्या चारशे चौतीस पद जी आहेत पी डी सी बँकेमध्ये त्याच्यामध्ये जी सविस्तर जाहिरात आपल्याला एक दुपारपर्यंत बँकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध होईल. त्याच्यामध्ये आपल्याला पात्रता काय आहे, वय काय आहे किंवा डॉक्युमेंट जे आपल्याला डोमासाईल असू किंवा बाकीचे सर्टिफिकेशन कोर्स असू त्यांच्यासाठी जे मार्क्स असू किंवा सिलेबस असू ते सर्व आपण एक सविस्तरपणे ते जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा आपण पाहूयात. मित्रांनो, आपण पी डी सी बँक दोन हजार एकवीस साठी जो सिलेबस होता त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण टाकलेला आहे, तो पाहून घ्या. तोपर्यंत तुम्हाला एक थोडीशी आयडिया भेटेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही सर्व व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण अशीच जास्तीत जास्त व्हिडिओ या पी डी सी बँकेसाठी घेऊन येणार आहोतच. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.